चला आपण जाऊया शॉपिंगला. कोणाला यायचं माझ्यासोबत? सगळ्यांनी या. चला. आज मी आले आहे TJ मॅक्समध्ये आणि मी ज्याच्या शोधात होती खूप वर्षापासून ती गोष्ट या ठिकाणी मला दिसलेली आहे. ती म्हणजे कटलरी सेट विथ स्टँड. या ठिकाणी तशा तुम्हाला बाकीच्या पण वस्तू दिसतील वेगवेगळ्या. पाहिल्यात? तुम्हाला या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं, ही अमेरिकेमध्ये जी भांडी मिळतात कुकिंगची ते खूप छान असतात. त्यांचा जो बेस आहे, मराठीमध्ये त्याला बूड म्हणतात, तळ म्हणतात, ते खूप हेवी असतं आणि तो बेस छान थिक असल्यामुळे भाज्या करपत नाहीत त्यात. तर या ठिकाणी 3 प्रकारचा कटलरी सेट आहे. डिझाईन वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या, दिसल्यात तुम्हाला. आज मी तुम्हाला डस्टबिनचे वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे. छान छान ट्रॅश कॅनचे वेगवेगळे प्रकार बघूया. छान, हे बघा, तर ओपन करून दाखवते. दिसलं? आणि हे स्लो नीड. नंबर 2, हे बघा, हे लाकडाचं आहे. दिसलं? असं आवडलं का तुम्हाला? हे बघा, तर यातलं कोणतं आवडलं तुम्हाला नक्की सांगा. हे बघा, हे बघा, अजून एक दिसलं. तर हे असं ओपन केलं, हा एक प्रकार डस्टबिनचा. हे लाकडाचं टॉप आहे या ठिकाणी दिसलं, अशा पद्धतीचं.
पाहिजे होतं ना तुला?
हे प्लास्टिकचं आहे,
प्लास्टिकचं
दिसलं? हे बघा, आणि हे एक, हे बघा, हे बघा डस्टबिनचे प्रकार बघा. हे बघा, पाहिलं? हे बघा, किती प्रकार आहे हे बघा. इकडे बघा. तर डस्टबिन आपण घेतलेत, भरपूर छान छान प्रकारचे होते. आपण आता क्रॉप टॉप पाहूया. आपण जेव्हा आपल्या कपड्यांची Shopping करतो तेव्हा आपले साईजचे कपडे आणि आपल्याला जो कलर हवा आहे तो मिळणे. आपल्या भारतामध्ये खूप विविध रंगाचे छान छान कपड्यांचं कलेक्शन असतं, खूप छान छान कपडे मिळतात. या अमेरिकेमध्ये व्हाईट, ब्लॅक, रेड या कलरचे जास्त कपडे तुम्हाला पाहण्यात येतील आणि नाहीतर अगदीच लाईट डल कलरचे असतात. असं वाटतं ते जुनाट आहेत, म्हणजे खूप खूप वापरलेले आहेत असे ते असतात, पण ते न्यू असतात, पण त्यांचे कलर असे असतात. तर माझ्या ड्रेसची साईज आहे, टॉपची साईज आहे एक्स्ट्रा स्मॉल, स्मॉल साईज. तर बघूया आपण. आणि अमेरिकेत छानपैकी सेक्शन केलेले असतात, extra small, small, medium, extra large, double extra large. चला, आपली Shopping झालेली आहे. आपण आता बिल काउंटरवरती आलेलो आहोत. भरपूर Shopping केलेली आहे. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सगळी Shopping दाखवण्यात येईल.